तुमच्या कर्मावरती आधारित. तुमची कर्म जशी असतील तसं मृत्यू तुम्हाला येणार आहे आणि त्याहीपेक्षा मृत्यू येणारच आहे, पण तुमच्या कर्मावरती आधारित आहे की तुम्हाला मृत्यूला कसं बोलवायचं. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ भोगितो नंतर. तुम्ही ऐकलं असाल, फळ देतो रे ईश्वर. ईश्वर काय फळ द्यायला रिकामा नाही आहे. तुमचीच कर्म तुम्हाला भोगवायला तयार असतात. अहो दादा, बाजरी पेरली, गहू पेरला, जे तुम्ही लावलं त्याला तीस फळं लागतात की नाही? दुसरी लागली का आतापर्यंत बघितलं का? टमाट्याला वांग लागलं, वांग्याला चिकू लागले, चिकूला आंबा लागा, आंब्याला कुठली तरी काटेल नाही. बीज बोये बबुल का आम कहा से खाए. बाबळी पेरल्यानंतर, बाबळी लावल्यानंतर त्याला कधीही आंबे लागत नसतात साहेब. लक्षात घेण्यासारखं आहे. तुम्ही जशी कर्म केली तसा तुमचा मृत्यू आहे. मग तीन प्रकारे मी तुम्हाला सांगत असतो, तीन प्रकारे तुमचा मृत्यू येणार आहे. तुम्हाला मृत्यूच्या दारातून तीन माणसं न्यायला येतील, तीन देवाची माणसं न्यायला येतील. जर पाप केलं असेल, कान देऊ नाही का, पाप केलं असेल तर तुम्हाला यमदूत न्यायला येईल. कोण न्यायला येईल? आपण फक्त बोलण्यापरी भाषा वापरतो, देवा घरी गेला, देव एवढा रिकामा नाही, देवाचं घर एवढं सोपं नाही, त्याला खूप सिक्युरिटी लावलेली आहे. आपलं घर, आपले ताळे तोडले जाऊ शकतात, त्याला जर सिक्युरिटी गेट लावलं तर तेही तोडल्या जाऊ शकतं. एखादं खूप जाड जर दरवाजा लावला तर त्याला बॉम्बने उडवता येऊ शकतं, एखादा स्फोटक ठेवता येऊ शकतं. देवाचं घर सहजासहजी नाही आहे भेटत, त्या घरामध्ये सहजासहजी कोणाला घुसता येत नाहीये, जो गेला तो वापस येत नाहीये. पण जाण्यासाठी खूप पराकाष्ठा कराव्या लागतात. देवा घरी गेला हा शब्द फक्त वापरण्यासारखा आहे. देवाची आज्ञा झाली हे शब्द वापरण्यास पुरते आहेत, पण खरं जर अर्थ लक्षात घेतला, पाप जर केलं असेल तर यमदूत न्यायला येतात. तीन प्रकारे माणसं येतात. माणसं नाही म्हणताना देवाची माणसं म्हणा. तीन प्रकारे येतात. पाप जर केलं असेल देवदूत ने यमदूत न्यायला येणार. थोडंसं पुण्य केलं असेल, संत सेवा केली आहे, चांगला प्रपंच केला, दिन दोबळ्याची गोरगरिबाची सेवा केली, थोडा थोडा प्रपंचासोबत परमार्थ पण चालू आहे, <clears throat> दान पुण्य केलं, त्याला देवदूत न्यायला येणार. आलं लक्षात? पाप्याला यमदूत न्यायला येतो, पुण्यवानाला देवदूत न्यायला येतो. पण याच्याही पलीकडे जो गेला, ज्याने भक्ती केली आहे, देवाचं नाव घेतलं, अष्टप्रहर ईश्वराचं नाव मुखामध्ये आहे आणि कुणाचंही मन दुखावलं नाही, कुणालाही पाप, कुणाचं पाप केलं नाही, कुणालाही पाप करू दिलं नाही. दादा, पाप करणं हे पाप आहेच, लक्षात आलं? पाप करणं हे पाप आहेच, पण पाप होताना पाहणं हे सुद्धा पाप आहे. काय आपण म्हणतो तो करतोय, जाऊ द्या, तोच तो भोगल. नाही, तुमचे डोळे तर उघडे ना, कान तर उघडे ना.
बदलापूरची घटना घडली, त्या घटनेमध्ये अख्खा महाराष्ट्र पेटून उठला. एका चिमुरडीवरती अत्याचार झाला आणि अत्याचार झाल्यानंतर त्या बिचारीला न्याय मिळवण्यासाठी अवघी मुंबई रस्त्यावरती आली. रेल्वे अडवल्या, गाड्या अडवल्या, मोठ्या मोठ्या वाहनांना अडवलं, रस्ते बंद केले. न्याय मिळाला का हो? जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत न्यायपालिका दोषीच आहे. सगळी माणसं जबाबदार आहे आणि नवे नवे तुम्ही आम्ही सुद्धा जबाबदार आहोत. तुम्ही म्हणाल आपल्या गावामध्ये थोडं घडलं, अहो आपल्या गावामध्ये जरी नाही घडलं तरी आपल्याच पद्धतीची ती माणसं आहेत. तिथली माणसं वेगळी नाहीये, ती माणसं आपलीच आहे. पण कुठंतरी आपले संस्कार चुकले म्हणून ते पाप घडतंय. आपलं वागणं बदललं, चुकीचं बदललं, आपल्या हा वागण्यामध्ये फरक पडला म्हणून त्या गोष्टी घडायला लागल्या. तिथं आपणच जबाबदार आहोत. या जबाबदारीचं कारण शोधलं पाहिजे. आपला समाज किती भ्रष्ट होतोय हे शोधलं पाहिजे. आणि मग पाप करणं हे पापच आहे, पण पाप बघणं हे तितकंच पाप आहे. महाभारताचा मी प्रसंग तुम्हाला सांगणार आहे. पापाची सजा भीष्माचार्याला भेटली होती. त्या पाप बघण्याखातीरच भेटली होती. भीष्माचार्याला मनातून वाटत होतं की असं घडू नये, द्रौपदी या वस्त्राला हात घालण्यापर्यंत मजल जाऊ नये, या परिवाराची कुळाची गरिमा संपू नये, कोणी याला हात घालू नये. पण तरीही हस्तक्षेप केला नाही. मिठाला जागे राहण्यापर्यंत त्यांची फक्त तेवढीच बुद्धी राहिली की मिठाला जागलं पाहिजे, मिठाला जागलं पाहिजे, एवढाच विचार त्यांनी केला. पण भीष्माचार्याला शेवटच्या क्षणाला इंचभर सुद्धा शरीरामध्ये जागा राहिली नाही. प्रत्येक इंचावरती एक एक बाण होता. नवे नवे बाणांचं अथरुण भीष्माला झालं होतं. हे पुन पापाचं फळ आहे. पापी माणसाला यमदूत न्यायला येतो, पुण्यवानाला देवदूत न्यायला येतो. पण त्याही पेक्षा ज्यांनी भक्ती केली आहे, सदोदित ईश्वराचं नाव घेतलेलं आहे, ईश्वराचं ध्यान चिंतन केलेलं आहे, परमात्म्याला स्मरण केलेलं आहे, परमात्म्याची आठवण केलेली आहे, देव सदैव आपला केलेला आहे, देव माझा मी देवाचा असं समजलं आहे, नीतीनं प्रपंच केलेला आहे, जे जे कर्म भेटलं ते कर्म चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे, कोणाचा द्वेष केला नाही, निंदा केली नाही, कुणाला त्रास दिला नाही, कुणालाही वैताग दिला नाही, आई वडिलांची सेवा केलेली, गोरगरिबाला मदत केलेली, अशा माणसाला आणि जो संत झाला, जो व्यापक झाला, अशा माणसाला साक्षात देव न्यायला येतो. आलं लक्षात? तुम्हाला कुठल्या रस्त्याने जायचं हे तुमच्यावरती आधारित आहे. पहिला रस्ता जो आहे ना, ज्याला यमदूत न्यायला येतात, त्याला पुनरपी जननम पुनरपी मरणम या राडगाडग्यात राहावं लागतं. दुसरा जो रस्ता आहे ज्याला देवदूत न्यायला येतात, त्याला सुद्धा पुन्हा पुन्हा येणं आहे, पण थोड्या काळापुरतं. स्वर्गीचे अमर इच्छिताती लोका, थोड्या काळापुरता तो जातो. तेतम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षणे पुण्यमर्त लोकम विशंती. श्रीमद्भगवद्गीता सांगते की तो स्वर्गलोकापर्यंत जातो, कैलास वैकुंठापर्यंत जातो, थोडेसे भोग भोगतो, आनंद भोगतो, तिथं राहतो, पण क्षणे पुण्यमर्त्य लोकम विशंती, पुण्य क्षीण झालं, पुण्य संपलं, परत खाली आला.
लक्षात येत आहे? पुण्य क्षीण झालं, परत खाली आला. म्हणून ज्याला देवदूत न्यायला येतात त्याला थोड्या काळापुरतं सूट असते, पण तोही परत मृत्यू लोकामध्ये आला. पण तिसरा जो आहे, ज्याने खऱ्या अर्थाने पुण्य केलेलं आहे, ज्याने खऱ्या अर्थाने भक्ती केलेली, ईश्वर जवळ केलेला आहे, त्याला साक्षात देव न्यायला येतो. आणि मग देव आपल्या श्रीमुखाने सांगतो की मामुपेत्य तू कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. तू जर माझी भक्ती केली तर तुला पुन्हा जन्म येणे नाही. चौऱ्याऐंशीचा फेरा तुमचा चुकणार आहे. मगाशी सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक क्षणी संत सांग तुम्हाला वारंवार सांगतात की बाबांनो जागे व्हा, आपल्या जीवनाचं सोनं करा, भलं करा. मग सातव्या शताब्दीमध्ये शंकराचार्य झाले, त्यांनी सांगितलं की पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. तुला पुन्हा पुन्हा जन्माला यावं लागणार आहे, पुन्हा पुन्हा मृत्यू प्राप्त होणार आहे. याच्यावरती पर्याय काय? याच्यावरती पर्याय काय? भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते, भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. हे मूर्ख माणसा, पागल माणसा, संसारामध्ये फसलेल्या माणसा, गोविंदाची भक्ती कर. कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल, कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल. त्या गोविंदाची जर भक्ती केली तर तुझं हे राट गाडण्यातून सुटका होईल. सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुच. सगळ्या राडगाड्यातून तुझी सुटका होईलच होईल, पण मी तुला असा मोकळा सोडणार नाही. मग काय करेल? मोक्ष इष्यामि मा शुच. बाबा तू शोक करू नको, तुला मोक्ष दिल्याशिवाय मी राहणार नाही. आणि मग बघा, तुमचा प्रपंच तुम्ही मागत असताना देवाकडे जाऊन प्रपंच जर मागत असाल तर लक्षात ठेवा, हा प्रपंच अनंत जन्मापासून आपल्याला भेटलेला आहे. गाढव झाला तरी संसार केला, सिंह झाला, डुक्कर झाला, बैल झाला, हत्ती झाला, गाय झाला, म्हैस झाला, शेळी झाला, बकरू झाला, विंचू झाला, साप झाला, सगळ्या जन्मामध्ये तुम्ही संसारच केला ना. काय वेगळं केलं? वेगळं काय केलं? गाढवाला लेकरं बाळं होतात की नाही? गाईला होतात की नाही? आहार, निद्रा, भय, मैथुनमच. आहार म्हणजे भाकर खाणे, निद्रा म्हणजे झोप घेणे, भय म्हणजे भीती वाटणे आणि मैथुनमच म्हणजे संसार निर्मिती करणे, लेकरा बाळांना जन्म देणे. सामान्य में पशुभीर नराणा, सामान्यपणे पशुमध्ये आणि आपल्यामध्ये चालूच आहे, नरांमध्ये माणसामध्ये चालूच आहे. मग तुमच्यातला आणि पशूंमधला भेद काय, फरक काय?
धर्मो हि एक विशेषो अस्ति, धर्मेन हीना पशुभी समाना. तुमच्यामधला जो धर्म आहे, भावनिकता आहे, ती तुमच्यामधली विशेषता आहे, ती वेगळीकता आहे आणि ती वेगळीकताच तुम्हाला माणूस म्हणून जगवते. पशुसारखं माणसाने जगणं सोडलं पाहिजे. मनुष्य प्राणी हा शब्द आपण वापरतो ना, तर आपण अध्यात्माने किंवा सामंजस्याने चांगलेपणाने हा प्राणी शब्द संपून टाकला पाहिजे आणि मनुष्य राहिलं पाहिजे. मनुष्य आपल्याला होता आलं पाहिजे. आपल्यातला माणूस कुठंतरी संपलेला आहे. आणि मग संत श्रेष्ठ तुकडोबा तुकडोजी महाराज म्हणतात, माणूस द्या मज माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला. माणूस द्या मज माणूस द्या, भीक मागता. अरे सोनं नाणं सगळं सापडेल ना, वस्तू पाणी सगळं सापडेल, गाडी घोडी बंगला माड्या सगळं भेटेल ना, माणूस कुठून आणायचा? माणूस सापडला पाहिजे. आजपासून बाराव्या शतकामध्ये श्री गोविंद प्रभूंचा अवतार झाला, त्याचा आज अवतार दिन आहे. योगायोगानं आज संध्याकाळी श्री गोविंद प्रभूंचा अवतार आहे. या गोविंद प्रभूंनी या समाजामध्ये क्रांती आणली आणि ती क्रांती अशी आणली की माणसा माणसामध्ये जे भेदभावाने बसलेली आहे, एकाचं घर वेगळं, एकाचं घर वेगळं, एकाची गल्ली वेगळी, एकाचं बस्तान वेगळं, सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे, सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे. जे अठरा पगड जातीमध्ये बसणारी माणसं होती, महार मांग चांभार, या सगळ्या माणसांना त्यांनी उच्चवर्णीय समाजामध्ये बसवण्याची पद्धत रुजू केली आणि त्या उच्चवर्णीय लोकांसोबत राहण्याची परंपरा सुरू केली. आज बाराव्या शतकामध्ये त्या लोकांना पाणी प्यायला सुद्धा हा उच्चवर्णीय समाज देत नव्हता, पाण्याची सुद्धा सुविधा नव्हती, पाणी प्यायला सुद्धा त्यांना देत नव्हते. आणि अशा काळामध्ये, अशा दुर्धर प्रसंगामध्ये श्री गोविंद प्रभूंचा अवतार होतो आणि त्या लोकांसाठी ज्यावेळेस त्यांना पानवठ्यावरून हकलल्या गेलं, पाणी प्यायला माणसं आली. अहो माणूसच पाणी पितो ना, पाणी पिण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. आणि ती पाणी पिण्यासाठी माणसं आली, उच्चवर्णीय लोकांनी त्यांना दूर लोटलं, हुसकावून लावलं, दगडं मारली. श्री गोविंद प्रभू बाबा त्यांचा कैवार घेतात. कैवार घेतल्यानंतर त्यांना म्हणतात, चला तुम्ही फक्त माझ्या पाठीमागं चला. आणि त्या रुद्रपूरच्या प्रांतामध्ये एका जंगलामध्ये माळावरती गेले. श्री प्रभूंनी अंगठ्याने तिथं खून केली आणि खून केल्यानंतर म्हणतात, इथं पाणी तुम्ही शोधा, इथं जर तुम्ही विहीर खोदली तर तुमची विहीर होऊन जाणार आहे. लगेच मजूर आले, पाट्या घेतल्या, टिकाव घेतले, पावडे घेतले आणि तिथं विहीर खोदायला सुरुवात केली. अहो परस दीड परस गेले नसेल तर मोठा झरा लागला आणि झरा लागल्यानंतर गळगळ वाहणारं पाणी, जोर जोर झुळझुळ वाहणारं पाणी तिथं लागलं आणि सगळ्या समाजाची, अठरा पगड जातीची, नवे नवे जे जे दीन दलित आहेत, रंजले गांजले आहेत, त्यांची तहान भागली. आजही कधी अमरावती भागामध्ये रुद्रपूरला जर तुम्ही गेले तर तुमच्या लक्षात येईल, ती विहीर आजही मातंग विहीर नावाने प्रसिद्ध आहे. त्याला सरकार राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करणार आहे. अशी मातंग विहीर तिथं आहे. अवतार जे कार्य करतात ना, ते कार्य तुमच्या उत्थानाचं करत असतात. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. आपल्यामध्ये तो माणूस जागा झाला पाहिजे ना, ज्या माणसाला इतरांना बसून घ्यायला, इतरांना सोबत घ्यायला, इतरांना आपलं म्हणायला आवडलं पाहिजे, असा माणूस शोधणं गरजेचं आहे, असा माणूस होणं गरजेचं आहे. मग सातव्या शताब्दीमध्ये शंकराचार्य सांगतात की गोविंद भज गोविंदम भज गोविंद. तेच बाराव्या शताब्दीमध्ये श्री चक्रधर स्वामींनी सांगितलं की अरे तू मेळीये जन्म दिले, मोळीये जन्म दिले, तू पत्नीला जन्म दिला असेल, शिवणकामाला दिला असेल, गाई बकरांना दिला असेल, शेतकऱ्याला जन्म दिला असेल, एखादा ऑफिसरला जन्म दिला असेल, खुर्चीला जन्म दिला असेल, पदाला जन्म दिला असेल, एक जन्म तरी तू मला देऊन बघ ना. देवाचं व्हायला काही अवघड आहे का? पण आपण देवाचं होत नाही, कुणाचं होतं? प्रपंचाचं, संसाराचं होऊन जातो आपण. संसाराचं झाल्यानंतर मग या यातना आपल्याला भोगाव्या लागतात. स्वामी म्हणतात की सोडा प्रपंच, सोडा आणि देवाच्या मार्गाला लागा, धर्माच्या मार्गाला लागा. तेही समजलं नाही, तेही समजलं नाही. मग सोळाव्या शताब्दीमध्ये संत श्रेष्ठ तुकाराम महाराज आले, यांनीही सांगितलं की बाबांनो आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याच्या, सकळांच्या पाया माझे दंडवत. हात जोडले ना हो बाबा, हात जोडले. संत कुठल्याही धर्माचा, पंथाचा, संप्रदायाचा नंतर संत फक्त मानव जातीचा असतं. त्याच्यासमोर मानव हा सगळ्यात मोठा धर्म आहे, मनुष्य हा सगळ्यात मोठा धर्म आहे. आणि मग त्यांनी समजून सांगितलं, सगळ्यांच्या पाया माझे दंडवत, आपला आले चित्त शुद्ध करा. फक्त तुमचं मन चांगलं करा हो. आपण काय काय करत राहिलो? नाही निर्मळ जीवन काय करेल साहेब. वरवर अंगाला आपण धुत राहिलो, वरचे वरचे अंग आपण साफ केले, केसांना शॅम्पू लावला, अंगाला साबण लावला, घामाचा वास येत असेल तर डिओ लावला, परफ्यूम लावला, स्प्रे मारला, पायांना स्वच्छ केलं, पाय मळू नये म्हणून आपण सॉक्स घातले, बुटं घातले. अरे पण तुझं मन मळलेलं आहे ना दादा, तुझं मन खराब आहे, तुझं मन ईर्ष्येनं, द्वेषाने, मत्सराने भरलेलं आहे. तुझं मन कुणाचंच ऐकून घेत नाही. तू स्वतःला दादा समजतो, भाऊ समजतो, शेठ समजतो, दा काय काय जे समजायचं ते समजतो. तुझं मन जर कुणावरती कुणाचं ऐकून घ्यायला तयार नाही, तू मोठा कशाने आहे? मोठा बडा हुआ तो क्या हुआ, जैसा पेड खजूर. मोठं त्यालाच म्हणायचं ज्याच्या मनाचा विस्तृतपणा वाढला. मन तर तोच आहे की ज्याच्यामधल्या अहंकाराला, मीपणाला ज्यांनी हंत केलं म्हणजे मारलं, तो महंत आहे, तो मोठा आहे. जगाच्या पाठीवरती जी जी माणसं मोठी झाली ना, मग काल परवा मी एक वाक्य ऐकलं की आतापर्यंत सत्तर वर्षामध्ये आपल्या देशाला आमदार भेटला, खासदार भेटला, सरपंच भेटला, उपसरपंच भेटला, मंत्री भेटला, मुख्यमंत्री भेटला, प्रधानमंत्री भेटला असेल, पण आतापर्यंत आपल्या समाजाला नेता भेटलेला नाही.
तो नेता भेटणं गरजेचं आहे. आणि तो नेता तेव्हाच होऊ शकतो की ज्याला तळागाळातल्या माणसांची जाणीव आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, ज्याला दिनदुबळ्याची सेवा करता येते, ज्याला आपलं म्हणता येतं, ज्याला आपलं जे लेकरू असतं त्याचं शेंबूड पुसताना जसा आनंद होतो तसाच गोरगरिबांची सेवा करताना आनंद होतो तो माणूस आहे ना. मग नागपूरच्या पुढे गेल्यानंतर गोंदिया भागामध्ये, चंद्रपूर भागामध्ये कधी जाल बघायला जा अवश्य. माणसं जी काही सेवा करणारी जी माणसं आहे, खरी संत माणसं आहे ना, ती माणसामध्ये थांबत नाही. वाक्य समजलं? जो खरा माणूस आहे तो माणसामध्ये थांबत नाही, तो वेगळा होत असतो. आम्ही तुमच्यापासून वेगळी झालेली माणसं आहे. तुमच्यामध्ये फक्त आम्ही तात्पुरतं येणार, तोंड दाखवणार, आमचं कार्य करणार, निघून जाणार. तुमच्यामध्ये आम्ही लुडबुड केली, आमचं संत पण विकलं गेलं, आम्ही काही कामाचे नाही. पण तुमच्यामधून आम्ही जसा लोण्यामधून केस काढावा तसा संत वेगळा, असा वेगळा राहता आलं पाहिजे त्याला. तर तो तुम्हाला मी चंद्रपूरमध्ये कधी जा आणि तिथं बाबा आमटेंचा, प्रकाश आमटेंचा आश्रम आहे, तिथं जाऊन बघा. ज्या कुष्ठरोग्यांना आपण हीन समजतो, आपल्या परिवारात कोणाला कोड फुटले असतील तर आपण म्हणतो बरोबर कर्माची फळं आहे. अरे कसली कर्माची फळं? स्किनचा आजार आहे, त्वचेचा आजार येतो, त्याला काय कर्माची फळं म्हणता येईल? काळा रंग भेटला म्हणून कर्माची फळं, गोरा रंग भेटला म्हणून त्यांनीच खूप चांगलं कर्म केलं, असं काही नसतं. हा त्वचेचा आजार आहे म्हणून तसं त्या बाबा आमटेंच्या आश्रमामध्ये जा, निर्वैर भूत तुम्हाला बघायला मिळतील. अहो प्राण्यांसोबत, वाघासोबत खेळतो तो माणूस, सापाला गळ्यामध्ये घेऊन फिरतो. अरे एकाशी मैत्री होईल ना, वाघ नाही, पण सगळ्या प्राण्यांशी तो निर्वैर झाला. कसं काय शक्य आहे का? शक्य आहे. तुमच्यामधला जेव्हा माणूस जागा होतो ना, तुमची गाय तुमचं ऐकते का नाही? तुमचा बैल तुमचं ऐकतो की नाही? तुमचं कुत्रं तुमचं ऐकतं की नाही? कसं काय? कारण तुम्ही त्याला आपलं समजलं, त्याच्यामध्ये माणुसकी टाकली, भावना टाकली, ते तुमचं ऐकायला लागले. पण आपल्याला ही ही हा जो दृष्टिकोन आहे हा व्यापक करावा लागेल. हा जर मोठा केला आणि मग बाबा आमटेकडे हजारो कुष्ठरोगी येत होते. आदिवासी भागामध्ये ती माणसं राहतात, आदिवासी लोकांची सेवा करतात, त्यांना इंजेक्शन देतात, त्यांची सेवा करता करता डॉक्टरेट जी त्यांना पदवी भेटली होती, डॉक्टर पदवी भेटली होती, त्या डॉक्टर पदवीचा खराखुरा त्यांनी उपयोग तिकडं केला. एकीकडे हे चित्र आपल्या समाजाचं आहे आणि एकीकडं दवाखान्याचं बिल भेटलं नाही म्हणून मृत्यूदेहाला सुद्धा न सोडणारे डॉक्टर समाजामध्ये आहेत. सगळीच चांगली असतात असं नाही आणि सगळीच वाईट असतात असं नाही. म्हणून कुठंतरी जो आपला समाज दुर्गतीनं चाललेला आहे तो समाज आपण थांबवला पाहिजे.